नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक बातमीपत्र.
इस्लामपूर राजारामबापू सहकारी बँकाच्या माध्यमातून इस्लामपूर येथील न्यायालयासमोरील मुख्य चौकात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा दिमाखदार पुतळा उभा करू अशी घोषणा माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी इस्लामपूर येथे केली आहे. आमदार पाटील यांनी आज सकाळी आंदोलनस्थळी भेट देऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा निर्णय जाहीर केला. मातंग समाजातील विविध संघटनांच्या वतीने जयंती महोत्सव समिती स्थापन करून जयंतीच्या रात्री कचेरी चौकात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून ठिय्या आंदोलन सुरू केले होते. आज आठव्या दिवशी समारोप झाल्याने कार्यकर्त्यांनी आमदार जयंत पाटील यांच्यासह पदाधिकारी व एकमेकांना पेढा भरवून आनंदोत्सव साजरा केला. तहसीलदार सचिन पाटील, राजारामबापू बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक शामराव पाटील, युवा नेते प्रतिकदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शहाजी पाटील, खंडेराव जाधव, दादासाहेब पाटील, अरुण कांबळे, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे डॉक्टर विजय चांदणे, शंकरराव महापुरे, प्राध्यापक डॉक्टर सुभाषराव वायदंडे, डॉक्टर सुधाकर वायदंडे, नंदकुमार नांगरे, संदीप पाटोळे, उत्तम चांदणे, विनोद बल्लाळ, विकास बल्लाळ, टक्कर आंदोलनात जखमी झालेले रामभाऊ देवकुळे, बापूराव बडेकर, भास्कर चव्हाण तसेच दलित समाज व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार पाटील म्हणाले, राजारामबापू सहकारी बँक आजच महापालिकेच्या नगरपालिकेच्या मुख्य मुख्याधिकाऱ्यांना पत्र देईल. त्यांच्या मंजुरीनंतर बँक आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन स्वनिधीतून हा पुतळा उभा करेल. त्यासाठी वर्गणी अथवा कोणाकडे हात पसरणार नाही.
आज मला मनापासून आनंद होतोय की जर प्रशासनाने मान्यता दिली तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा याच परिसरात होतोय. तो राजारामबापू बँक पुढाकार घेऊन करेल. त्याच्यासाठी आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुणाच्याही पुढे हात पसरायला लावणार नाही. वर्गणी गोळा करा वगैरे असली काही भानगड ठेवू नका. बँक तुम्ही म्हणाल तसा पुतळा बँक करेल अशी व्यवस्था शामरावांना या ठिकाणी बसलेले आहेत, ते करतील. मी ज्यांनी आपली डोकी फोडून घेतली त्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं पहिल्यांदा म्हणजे अभिनंदन करेन. खरं म्हणजे डोकी फोडून घ्यायच्या पर्यंत जायला नको पाहिजे होतं, पण त्यांनी जो अण्णाभाऊ साठेंच्या प्रती आपला प्रेम आणि जिद्द दाखवली त्या सर्वांचं संघर्ष करताना कुणीतरी पुढं व्हायचं असतं, सगळेच गर्दीत असतात, पण पुढं होऊन या गोष्टींची मागणी करणारी या सगळ्या तरुणांचे मी खरं म्हणजे मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी एक धाडस दाखवलं. आज एका घटनाकारांचा, देशात राज्य कसं करावं या छत्रपतींचा आणि या देशात साहित्यिकांची देखील जाणीव आणि आपुलकी आहे, ती इस्लामपूरकरांना आहे. इस्लामपूरने, उरण इस्लामपूरने हा साहित्याचा देखील आदर केलेला आहे.